माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या कार्याचा लंडनमध्ये गौरव. 19 ऑगस्ट रोजी आमदार संजय बनसोडे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार. राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा उदगीर जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांच्या कार्याची दखल घेऊन लोकमत समूहातर्फे महाराष्ट्र रत्न पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत लंडन येथे दिला जाणार आहे. आमदार संजय बनसोडे यांनी पहिल्यांदा निवडून येऊन मतदारसंघाचा मागील 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढला. उदगीर व जळकोट येथे प्रशासकीय इमारत, शासकीय विश्रामगृह, मराठा भवन, लिंगायत भवन, बुद्धविहार, शादीखाना, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय, तिरू नदीवरील बॅरेजेस, महावितरणे कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, महापुरुषांचे पुतळे, जळकोट व उदगीर शहराला राष्ट्रीय महामार्गाने जोडणारे सर्व रस्ते, विविध वाडी तांड्यावर योजना पोहोचवल्या. कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी वॉटर ग्रीड योजना आणली. भविष्यातील बेरोजगारीचा विचार करून उदगीर व जळकोटच्या MIDCचा प्रश्न मार्गी लावून येथील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. त्यांच्या याच कामाची पावती म्हणून मतदारसंघातील जनतेने दुसऱ्यांदा त्यांना 93,000पेक्षा जास्त मताधिक्य देऊन विजयी केलं. याच कार्याची त्यांच्या दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. या पुरस्कार वितरण समारंभास केंद्रीय मंत्री पियुष गोयल, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, लोकमत मीडिया ग्रुपचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा, समूहाचे editor chief Rajendra Darda, joint MD Rishi Darda आदींसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांना सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.